नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेली देवासमोर ठेवण्यासाठीची सुंदर आणि सोपी अशी रांगोळी बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे सहा नंबरचे केशरी मोती लागणार आहेत, पांढरे, गुलाबी, हिरवे लागणार आहेत आणि गोल्डन. हे सगळे सहा नंबरचे घेतलेत आपण. तंगूस आहे, सुई आणि कात्री. चला तर आपण बनवूया. तर सुरुवातीला आपण तंगूसमध्ये सहा मोती गुलाबी ओवून घेतलेले आहेत आणि हे सहा मण्यांचा आपण गोल तयार करायचा अशा प्रकारे. आता इथं पाच पांढरे मोती घ्यायचे आहेत. पाच पांढरे मोती घेऊन ते खालच्या गुलाबी मोतीमधून काढायचे, म्हणजे इथं पण सहा मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या गुलाबी मोतीमध्ये सुई घ्यायची आणि इथं चार पांढरे मोती घालायचे. चार पांढरे मोती घालून ह्या पहिला जो पांढरा गोल बनवला होता त्याच्या शेवटच्या मोतीमधून सुई काढली आपण, म्हणजे हे पण सहा मण्यांचं गोल तयार झालं. असं पूर्ण आपण पाच गोल करून घेतलेले आहेत. आता इथं आपण तीनच घालणार आहोत मोती आणि ह्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे हे षटकोन पूर्ण तयार झालेलं आहे. आता सुई परत आपण वरच्या बाजूला टोकाला घ्यायची आहे. आता इथं आपण घेतलेली आहे सुई. आता इथं परत पाच गुलाबी मोती घ्यायचे आहेत. तुम्ही वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये पण बनवू शकता. इथं पाच घेतले मोती आणि त्याच मोतीमधून सुई काढून इथं सहा मण्यांचं गोल तयार केलेलं आहे. आता परत पुढच्या दोन पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि इथं तीनच गुलाबी मोती घालायचे आणि ह्या गुलाबी मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण सहा मण्यांचं गोल तयार झालं. आता परत हे टोकाचा जो पांढरा मोती आहे तिथंपर्यंत सुई घ्यायची आणि इथं चार गुलाबी मोती घालायची. सुरुवातीला आपण पाच घातले, आता ह्या टोकाच्या मोतीला आपण चार गुलाबी मोती घालणार आहोत आणि ह्या गुलाबी मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या दोन पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. हे पूर्ण षटकोन आपण गुलाबी मोतीनी विणून घेऊया. प्रत्येक गोल हे सहा मण्यांचं झालं पाहिजे. असं हे पूर्ण षटकोन आपण करून घेतलेलं आहे. आता हे इथून एक, दोन आणि तीन तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची आहे. या तिसऱ्या मोतीपर्यंत आपण सुई घेतलेली आहे.
आता इथं दोन हिरवे मोती घालायचे आणि एक गोल्डन मोती घ्यायचा आहे आणि तीन केशरी मोती घ्यायचे आहेत आणि परत एक गोल्डन मोती घ्यायचा आहे. आता हा गोल्डन मोती सोडून फक्त एका केशरी मोतीमधून खालच्या बाजूनी सुई काढायची आणि परत आता इथं दोन केशरी मोती घ्यायचे, परत एक गोल्डन आणि पण परत दोन हिरवे घ्यायचे आहेत. आता त्याच्या मागची जी मोती आहे त्या मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. आता परत पुढच्या तिसऱ्या मोतीमध्ये सुई घ्यायची. आता इथं परत सुरुवातीला दोन हिरवे मोती घ्यायचे, परत एक गोल्डन मोती घ्यायचा आहे आणि परत तीन केशरी मोती घ्यायचे आणि शेवटला गोल्डन मोती घ्यायचा. आता परत हा गोल्डन मोती सोडून परत ह्या केशरी मोतीमधून सुई काढायची. आता इथं परत दोन केशरी मोती घ्यायचे, परत एक गोल्डन मोती. आता आपण इथं हिरवे मोती घ्यायचे नाही आहे, जे अगोदरची जे पाकळी बनवली होती आपण त्या खालच्या दोन्ही हिरव्या मोतीमधून सुई काढायची बाहेर दुसऱ्या वेळेस करताना. हे दोन्ही पाकळ्या जोडले गेले पाहिजेत. आता परत आता परत हे षटकोनाच्या दुसऱ्या बाजूला करताना परत तीन तिसऱ्या मोतीमध्ये सुई घ्यायची. हे दोन झाले. आता इथं करताना परत हे एक दोन तीन तिसऱ्या मोतीमध्ये परत सुई घेतली आपण. आता परत हे असेच करायचे तिथे सुरुवातीला दोन हिरवे, एक गोल्डन घ्यायचा आणि तीन केशरी मोती घ्यायचे आणि परत एक गोल्डन. आता परत गोल्डन मोती सोडून परत हिरव्या केशरी मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची. आता परत दोन केशरी मोती घ्यायचे, परत एक गोल्डन आणि दोन हिरवे आणि मागच्या मोतीमधून सुई काढून घ्यायची, एक पाकळी करून घ्यायची. आता परत हे तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची.
आता आता इथं दोन हिरवे मोती घ्यायचे, परत एक गोल्डन मोती घ्यायचा आणि तीन केशरी मोती घ्यायचे आहेत. आणि परत एक गोल्डन मोती घ्यायचा आणि परत हा गोल्डन मोती सोडून खालच्या केशरी मोतीमधून सुई खालच्या बाजूने घ्यायची आणि परत दोन केशरी घ्यायचे आहेत आणि एक गोल्डन घ्यायचा परत. आणि आता हे दुसरं करताना मात्र जो पहिला आपण पहिली जो पाकळी केली होती आपण त्या खालच्या दोन हिरव्या मोतीमधून सुई काढायची. असे दोन पाकळ्या प्रत्येक वेळेस जोडले गेले पाहिजेत. तर असे पूर्ण आपण षटकोनला करून घेऊयात. तर आता हे पूर्ण आपण षटकोनला करून घेतलेलं आहे. आता ही सुई आपण ह्या गुलाबी मोतीपर्यंत घेतली ह्या मधल्या, आणि प्रत्येक गुलाबी मोतीच्या जे सहा मण्यांचं गोल आहे तिथं आपण गोल्डन मोती घालणार आहोत. तिथे एक गोल्डन मोती घेऊन आता ह्या मोतीच्या अगदी समोरच्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे अगदी मध्यभागी ती गोल्डन मोती येते अशा प्रकारे. आता परत हे पुढच्या मध्यभागी जी मोती आहे त्याच्यामध्ये घ्यायचे आणि परत इथे एक गोल्डन मोती घालायचा, परत त्याच्या पुढच्या मोतीमधून सुई काढायची, अगदी त्याच्या समोरची जी मोती असते त्याच्यामधून सुई काढायची. असं हे पूर्ण षटकोन आपण गुलाबी मण्यांचं जे षटकोन आहे आपलं त्याच्यामध्ये आपण प्रत्येक वेळेस एक एक गुलाब गोल्डन मोती घालून विणून घेऊया. असं अतिशय सुंदर दिसते ही रांगोळी, तुम्ही देवघरासमोर ते ठेवू शकता. पूर्ण आपण रांगोळी गुलाबी मोतीचा जो गोल आहे, जो षटकोन आहे तो आपण गुला गोल्डन मोतीने पूर्ण भरून घेऊया अशा प्रकारे पूर्ण. आता हे पूर्ण आपण गोल्डन मोतीने घेतलेलं आहे. आता ही सुई आपण मधला जो आपण गोल केला होता गुलाबी मोतीचा तिथंपर्यंत घेऊन जायची. आता एका गुलाबी मोतीमध्ये घ्यायची सुई आणि तिथं पण आपण गोल्डन मोती घालायचा एक. गोल्डन मोती घातल्यामुळे रांगोळीला गेटअप चांगलं येतं आणि दिसायला पण छान दिसते. आता इथं आपण एक दोन मोतीमधून सुई काढून इथं गाठ मारून घेऊया.
तर अशा प्रकारे ही सुंदर अशी आपण रांगोळी बनवायचा प्रयत्न केलेला आहे. आपण ही रांगोळी घरामध्ये देव देवघरामध्ये ठेवू शकतो किंवा तुम्हाला वाण म्हणून देण्यासाठी किंवा घरात गिफ्ट ते द्यायला ही पण रांगोळी सुंदर आहे. तर सर्वांनी नक्की बनवायचा प्रयत्न करा. तुम्ही वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये ही रांगोळी बनवू शकता. आता आपण अजून एक रांगोळी बनवलेली आहे वेगळ्या कलरमध्ये. आता हे कलर कॉम्बिनेशन आपण बनवलेलं आहे, गुलाबी आणि डार्क गुलाबी आणि फेंट गुलाबीमध्ये बनवलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मेसेज करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या वस्तू मोत्याच्या बघण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.